पहिल्यावर भरली? नाही नाही नाही, पांढरी खिल्लार.
आणि ती एकात घेतली काय सांगता येत नाही मग कसं.
किती वेताचे माहित नाही. आता गाब आहे का खाली आहे?
गाब आहे, गाब नाही.
हा, काय वळू भरलाय का इंजेक्शन?
बैल भरलाय, बैल धावलाय, नागरीचा धावलाय, गाभणच राहत नव्हती.
हा, कुठला भरलाय? म्हणजे ऊसतोडी कामगार आले ते नगरी त्यांचाच दावला का?
हा
आता गाब आहे का?
हा आहे की सहावा महिना आहे.
गाब आहे आता किती महिन्याची? सहावा महिना आहे. दूध किती देते?
दूध सहा सहा साडेसहा लिटर देते दोन टायमाला.
दोन टाइमच सहा लिटर देते.
हा, सहा साडेसहा देते, पेंड खात नाही.
वासरू अजून तेवढं देते का?
हा, पेंड खात नाही म्हणते,
हम्म?
पेंडच खात नाही म्हणते.
मग काय खाते?
गावात म्हणा नाही, गावता बाकी गावता गावता ह्याच्यावर.
वाळलीची पड. शेती आहे काय तुमची?
हो हो,
हे घर तुमचं आहे काय समोर? काय नाव तुमचं?
पांडुरंग निवृत्ती झणझणे.
झणझणे, पांडुरंग निवृत्ती झणझणे.
हा हा
आपली दूध खायसाठी सांभाळे का देशी गाय घरी असून आपलं
हा, दूध खायसाठी नाही ना, दुधासाठी नाही, नातवासाठी आपलं घरच्यांसाठी आपलं.
नातवासाठी दुधासाठी सांभाळे?
हा,
हां हां. इथला पत्ता काय तुमचा?
ठीक आहे, हीच पत्ता आणतो भरणेवाडी.
भरणेवाडी, झणझणे वस्ती, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
हा हा, पुणे.
किती महिने झालं म्हैस विऊन?
म्हैस येऊन सहा सात महिने झाले, सहा सात महिने.
म्हैस एवढं दूध देत नाही मग तिच्या मानानं. मुरा जातीची क्रॉस आहे ना?
हा,
येल्यानं किती देते म्हैस दूध?
आत एक पाटील नेले मोठं.
आज मोठी पाती नेली एक.